नमस्कार, मी भारती, Shreya's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Pakatil Rava Ladu. त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊ. आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. 3 वाटी रवा, 1 वाटी तूप, थोडेसे मनुके आणि पाकासाठी 1.5 वाटी साखर आणि 1 चमचा वेलची पावडर. चला तर आपण लाडू बनवून. आपण रवा भाजण्यासाठी तूप कढईत टाकलंय. आपण घेतलेले 1 वाटी सगळंच तूप आपण कढईमध्ये टाकले. त्यात आपण 3 वाटी रवा घेतलेला रवा टाकतोय. कमी गॅसवर भाजायचा रवा, एकदम असं घाई गडबडीने असं फास्ट गॅसवर भाजायचा नाही. तसा जर भाजला तर तो रवा असा कसकस लागणार खाताना लाडू. हाय असं कमी गॅसवरतीच भाजून घ्या. हे बघा, आपला रवा चांगला भाजलाय, 15-20 मिनिटं झालेत. आपला रवा भाजलाय, आता आपण काढून घेऊ. चला तर आपण हा रवा काढून घेतलाय. आता आपण पाक बनवून घेऊ. हे बघा, 1 वाटी साखर, परत अर्धी वाटी, असं 3 वाटीला आपण 1.5 वाटी साखर वापरतोय. आणि त्यात आपण थोडंसं पाव वाटी हे साखर बुडेल असं एवढंच पाणी टाकायचं आपण, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा, हे साखर बुडेल असं एवढंच पाणी टाकायचं. कच्चा पाक नाही करायचा, जास्त पाक पुढं पण नाही जाऊ द्यायचा, एक तरी पाक करून घ्यायचा. आता गॅस मी फास्टच ठेवलाय. थोडंसं ते साखर विरघळत आली की कमी करायचा गॅस. असे लाडू नक्की करून बघा एकदा, खूप छान होतात आणि एकदम मऊ होतात. हे बघा, आता आपल्या साखरेच ते पाकाला आता उकळी आली. आता गॅस कमी करून घेऊ आपण.
आणि 2-2 मिनिटाला आपण पाक चेक करत राहायचा. गॅस कमीच ठेवलाय मी. हे बघा, आपल्या पाकाला असं एक लाचची आता तार येते. हे असं बोटावरती घेऊन हे का हे हे का हे असं असं तार आली पाहिजे पाकाला. आपला पाक तयार आहे. आपण गॅस बंद करून घेतलाय. आता आपण गरम पाकात रवा टाकून घेऊ. असा छान वास येतोय रव्याचा. असा भाजून छान तुपात भाजून घ्यायचा रवा. हे बघा, हे आता तुम्हाला जरी पातळ वाटत असेल तरी थोड्या वेळाने तो रवा पूर्ण पाक शोषून घेतो असा. त्यात आता आपण 1 टीस्पून वेलची पावडर टाकून घेऊ. जर आपला पाक पुढं गेला तर लाडू वळता येत नाही, त्यासाठी आपण थोडंसं दूध कोमट करायचं. तो दूध 2 चमचे दूध टाकायचं, मग लाडू वळायला घ्यायचे. जर पाक कच्चा राहिला असेल तर लाडू असं वळता येत नाहीत, ते एकदम असं व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळं त्यावेळी काय करायचं, ज्यावेळी पाक कच्चा असेल त्यावेळी थोडंसं एक दुसऱ्या भांड्यात घेऊन 2 मिनटं पाक ते रवा आपण ते पाकात टाकलेलं ते थोडंसं गरम करायचं 1-2 मिनटासाठी. आता हे आपण झाकून ठेवू 20 मिनिटांसाठी. हे बघा, आता 20 मिनटं झालेत. हे आपलं लाडू वळण्यासाठी तयार आहे. तर हेच आपण हे असं पूर्ण फोडून घेऊ.
हे बघा, आपलं आता अर्धा तास झाला, हे आपलं झालंय, म्हणजे मिश्रण एकदम लाडू वळण्यासाठी तयार आहे. तर आपण हे असं दाबून असं वळून घ्यायचं. हे असं थोडंसं वळत आलं की त्याला एक मनुका असं लावायचं, असं दाबून दाबून वळून घ्यायचे हे लाडू. हे लाडू खायला छान होते, म्हणजे एकदम मऊसूत असं. हे किती दिवस, 7-8 दिवस जरी तुम्ही ठेवले तरी पण असेच राहणार आहे. तुपामुळे एकदम लाडू मऊ होतेत आणि खुसखुशीत असेच राहतात. हा बघा, लाडू आपला वळून तयार आहे. अजून एक लाडू वळून दाखवते मी. हे असं हे करून घ्यायचं, फोडून घ्यायचं हे. परत हे असं थोडंसं वळून घ्यायचं. थोडंसं वळलं की त्यात परत आपल्याला जसं मनुके पाहिजे तसे हे असं ठेवून परत हा असा वळायचा लाडू. हे लाडू बघा कसे झाले. अशाच प्रकारे सगळे लाडू वळून घेते मी. हे बघा, आपले रव्याचे लाडू तयार आहेत, एकदम मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू आपले तयार झालेत. असे लाडू तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, मी एक तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, मी तुम्हाला फोडून दाखवते, एकदम मऊ असे. हे बघा, एकदम मऊ असे झालेत. नक्की ट्राय करून बघा.